ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर महामार्गावर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कार चालकाने अनेक गाड्यांना धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. सोमुदीप जाना, अंजली जाना आणि शंभू चव्हाण या तिघांचा मृत्यू झालाय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या लवेश रामानी याने हा अपघात केलाय. त्याला पोलिसांनी अटक केली. लवेश लग्न समारंभ उरकून कल्याणहून उल्हासनगरमध्ये येत होता. यावेळी उल्हासनगरच्या शांतीनगर भागात आल्यानंतर त्याचा गाडीवरील ताबा सुटला आणि त्याने रस्त्याच्या शेजारी असलेल्या कार, काही रिक्षा, दुचाकी आणि पायी जाणाऱ्या नागरिकांना जोरदार धडक दिली. यात तिघांचा जागीच मृत्यू झाला तर तीन ते चार जण गंभीर जखमी झाले आहेत. यात कार चालक लवेश देखील जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच मध्यवर्ती पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. सध्या जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तर पांढरे बोलतोय. आम्ही दोघं दोघं मित्र आणि माझा हेल्पर, आम्ही दोन ड्रायव्हर आणि माझा हेल्पर तिथं शांतीनगरला उभं होतो. एवढ्या स्पीडमध्ये तो आला, तो कारवाला माझ्या मित्राला उडवला. मी ट्रकच्या बाजूला थांबलेलो, मला तिथं दाबून टाकला. खूप वाचायचा प्रयत्न केला तर एवढा पूर्ण खपला निघाला इकडचा माझा. सव्वा पाच. भरपूर स्पीड, तीन जणांना मारलं त्यांनी. दोन तीन रिक्षाला दाबून टाकलं, चेमून टाकलं, दोन तीन कारांना हे करून टाकला. तीन डेट डेट झाले. मी एक आहे, माझा मित्र एक आहे. जखमी भरपूर आहेत, सात आठ जण असतील.
माझं नाव वसीम सलीम शेख आहे. माझे नातेवाईक होते, ते रिक्षा चालवत होते. कल्याण स्टेशनवरून त्यांनी भाडं घेतला होता अशोकनगरचा. आणि त्याच्यामध्ये काय झालंय, त्यांनी मागे एक रिक्षाला ठोकले आणि त्यांना असं वाटलं की काय मागे एक म्हणजे आवाज आला जा- जोरात, तर ते बघितलं की काय झालं म्हणे नेमके तिकडे. तर नंतर पुढे आलं तर त्यांना बेशुद्ध झाले. बघितलं तर ते नंतर काढलं त्यांना बाहेर, तर ते आरसा आरसा तुटून त्या बाहेर होते. आणि मागे बघितलं तर एक एक मु- एक बाईक, एक लेडीज आणि एक अं, का- मुलगा ते जागेवर मेले होते. आणि मागे एक बाईकवाला होता, त्याला ऍक्सिडेंट झाला, त्याचा एक हात पाय, एक हात एक पाय गेला. आणि इथं आल्यानंतर त्यांनी कंप्लेंट वगैरे लिहिलेले. नंतर तिथं ह्यांनी गाडी तिथं ठेवली होती, पोलीसवाल्यांनी ते इथं गाडी आणली त्यांची. ते गाडी आणल्यानंतर ते लोकांनी त्यांचा एक माणूस तिकडे जाऊन सामान काढला आणि ते घेऊन गेला. आणि एक बॉक्स होता काळासारखा, त्याच्यासाठी ते एक सिगरेटचा बॉक्स होता आणि आणखीन एक काय सामान होता. आणि ते वस्तू सांगत नाही. आता आतमध्ये विचारलं त्याला काय झालं नेमकं, तर तो बोलतो का माहितीये का, मी काय घेतलं नाही, मी गाडीमध्ये गेलो नव्हतो असं बोलतोय. आणि नंतर त्या आतमध्ये साहेबांनी विचारलं तर त्याला काय सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बघणार, तर बोलतो हा मी घेऊन गेला. तर मग सिगरेटचा पॅकेट आणि मोबाईल होता. जेव्हा तुझा सिगरेटचा पॅकेट होता, मोबाईल होता, तर तू गाडीमध्ये का गेला? ते गाडी ऍक्सिडेंट झालेले, तू कशा गेला? तू पाहिजे तर पोलीसवाल्यांना विचारायला पाहिजे होतं, तू का गेला बरं? तेच आमचे एक निमती आहे, त्याच्यावर पण एफ आय आर दर्ज व्हायला पाहिजे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.